मुक्ताईनगर तालुक्यातील कुर्हा काकोडा हे राजकीय क्षेत्रात नावाजलेले गाव आहे. इथे अनेक विभागांचे कार्यालय आहेत. कुर्हा येथील सार्वजनिक बांधकाम विभाग मुक्ताईनगर विभागातर्फे राजकीय लोकप्रतिनिधींसाठी मोठ्या वाजागाजात शासकीय विश्रामगृह बांधले आहे, पण त्या शासकीय विश्रामगृहाची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील कुर्हा काकोडा हे राजकीय क्षेत्रातील नावाजलेले गाव. येथे अनेक विभागांचे कार्यालय आहेत. वनक्षेत्र कार्यालय, तलाठी कार्यालय, पोलीस कार्यालय, महाविद्यालय व बत्तीस गावाला जोडलेले हे गाव. त्यामुळे कुर्हा काकोडा राजकीय क्षेत्रात अमृतसर मानले जाणारे गाव आहे. कुर्हा येथे सार्वजनिक बांधकाम विभाग मुक्ताईनगर विभागातर्फे राजकीय लोकप्रतिनिधींसाठी येथे मोठ्या वाजागाजात शासकीय विश्रामगृह बांधलेले आहेत. मात्र दहा ते पंधरा वर्षापासून या विश्रामगृहात दयनीय अवस्थेमुळे लोकप्रतिनिधी व कोणत्याही अधिकाऱ्याने विश्रामगृहात वापर सुद्धा केला नाही. विश्रामगृहाची परिस्थिती आज रोजी अशी दिसून येते की पावसाळ्यात गळते एखाद्या खंडर सारखी परिस्थिती आहे. त्या ठिकाणी साधा एक कर्मचारी दहा वर्षापासून दिसला नाही. आवारात जे वृक्ष लावले आहेत त्याची परिस्थिती बिकट आहे. विभागाचे दुर्लक्ष असल्यामुळे विश्रामगृहाची परिस्थिती घाणीचे साम्राज्यासारखी दिसत आहे. तरी या बाबींकडे संबंधित विभागाने लक्ष देण्याची मागणी होत आहे.
काकोडा या विश्रामगृहाची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे याकडे दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. साधा विश्रामगृहासाठी जो कर्मचारी असतो, या कर्मचारी सुद्धा कित्येक वर्षापासून या ठिकाणी दिसत नाही आहे. जो विश्रामगृहाच्या आवारामध्ये जे वृक्ष लावलेले आहेत त्या वृक्षाची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. विश्रामगृहाची सुद्धा अतिशय गंभीर अवस्था आहे.